दिनांक वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी श्री प्रताप दराडे यांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की पुणे बस स्टँड परिसर अहिल्यानगर येथे एक इसम शर्टमध्ये पाठीमागील बाजूस प्राणघातक हत्यार शस्त्र लोखंडी तलवार घेऊन काहीतरी गुन्हा करण्याच्या उद्देशाने लोकांमध्ये दहशत करत फिरत आहे. त्यावरून पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांनी तात्काळ गुन्हे शोध पथकातील पोलीस स्टाफ व पंचांसह नमूद बातमीच्या ठिकाणी जाऊन तत्काळ कारवाई करण्याबाबत आदेशित केले. गुन्हे शोध पथकातील अंमलदार व पंच पुणे बस स्टँड परिसर अहिल्यानगर येथे जाऊन बातमीतील नमूद इसमाचा शोध घेतला असता पुणे बस स्टँडच्या बाजूला काटवणामध्ये एक इसम दिसून आला. त्यास जागीच पकडून त्याचे नाव पत्ता विचारला असता त्याने त्याचे नाव सचिन चंद्रकांत काळे, वयवर्ष चोवीस, राहणार सदाफुले वस्ती, जामखेड, तालुका जामखेड, जिल्हा अहिल्यानगर असे सांगितले असे असल्याचे सांगितले. नमूद इसमाची पंचासमक्ष अंगझडती घेतली असता सदर इसमाच्या शर्टच्या पाठीमागील बाजूस पॅन्टमध्ये खोचलेली एक धारदार तलवार चार हजार रुपये किंमत अंदाजे प्राणघातक हत्यार लोखंडी चकाकणारी तलवार वरच्या बाजूला काहीशी वक्राकार वळालेली असलेली मिळून आली. Police head constable Vishal Dalvi यांनी पंचांसमक्ष नमूद तलवार जप्त केली असून इसमास कारवाई कामी कोतवाली पोलीस स्टेशनला त्यांच्या ताब्यात मिळालेल्या प्राणघातक हत्यार तलवारीसह आणण्यात आले असून त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पुढील तपास police head constable Sandeep Pitale हे करत आहेत.